नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venator Careers आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लास्ट लेक्चरमध्ये आपण काही महत्त्वाच्या नियुक्त्या पाहिलेल्या होत्या, जे की लेटेस्टमध्ये परीक्षेला विचारू शकतात. अशा काही महत्त्वाच्या नियुक्तीपासून आपण सुरुवात केलेली होती. त्यानंतर एक क्रीडा घडामोडी हे अभ्यासलेलं होतो आणि शेवटी जानेवारीच्या दिनविशेष आपण पाहिलेलं होतं. त्याचप्रमाणे आजच्या भागात आपण थोडंसं पुरस्कारापासून सुरुवात करू, जे की महत्त्वाचे पुरस्कार परीक्षेला विचारले जाऊ शकतात, त्या अनुषंगाने आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर महत्त्वाचे पुरस्कार आणि एक दोन क्रीडा घडामोडी आणि दिनविशेष हे आपण आजच्या भागात देखील अभ्यासणार आहोत. दिनविशेष जो टॉपिक आहे तो आपण आता प्रत्येक लेक्चरमध्ये तो आपला असणार आहे. जानेवारीपासून सुरुवात केला आपण डिसेंबरपर्यंत आपण ते संपवणार आहोत पूर्णपणे. महत्त्वाच्या अशा दिनविशेष आपण अभ्यासणार आहोत. आजच्या भागामध्ये फेब्रुवारी या दिनविशेषमध्ये आपण महत्त्वाचे जे काही आहेत तर ते आपण अभ्यासू. तर सुरुवात करू आजच्या भागाला आपण महत्त्वाचा एक पुरस्कार स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असतील, दोन एक व्यक्तींची, दोन महान व्यक्ती आहेत त्यांची या ठिकाणी चित्र दिसत आहेत. या माध्यमातून आपल्याला त्यांची नावे देखील लक्षात ठेवायला सोपं जाईल, त्या कारणाने आपण त्यांचे एक पिक्चर या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. तर एक तुम्हाला चित्रात दिसत आहेत प्रसिद्ध गीतकार जे आहेत उर्दू साहित्याचे अभ्यासक गुलजार एका बाजूला, आणि दुसरीकडे संस्कृतमध्ये संस्कृत अभ्यासक रामभद्राचार्य असे दोन एक व्यक्ती आहेत. त्यांना 58व्या ज्ञानपीठ पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेलं आहे. याबद्दल परीक्षेमध्ये पुरस्कार जे महत्त्वाचे असतात, राज्याचे असतील, राष्ट्राच्या किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती, आपण सुरुवातीला अनुक्रमणिकेच्या माध्यमातून हे पाहिलेलं होतं. महत्त्वाचे पुरस्कार जे परीक्षेला विचारले जाऊ शकतात ते आपण आपल्या लेक्चरमध्ये ते घेणार आहोत. तर ज्ञानपीठ पुरस्कार 2024 या वर्षामध्ये 23चा पुरस्कार आहे. फेब्रुवारीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. एकूणच हा 58वा पुरस्कार आहे. या पुरस्काराविषयी माहिती घेत असताना थोडेसे परीक्षात्मक बाबी आपण PPTच्या स्वरूपात पुढे पाहणार आहोतच, मात्र सुरुवातीला थोडक्यात यांच्याविषयी माहिती देऊ इच्छितो मी. ती म्हणजेच गुलजार यांच्याबद्दल सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर गुलजार हे जे आहे त्यांचं पूर्ण नाव जे आहे संपूर्ण सिंह कालरा हे त्यांचं मूळ नाव आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर गुलजार या नावाने ते अनेक गाण्यांचं लिखाण त्यांनी गीतकार म्हणून ते प्रसिद्ध होते. उर्दू साहित्य अकादमीचा महत्त्वाचा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता. तसेच त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचे एक गीत होतं जय हो, आपल्याला माहिती असणार आहे. या जय हो जय हो स्लमडॉग मिलेनियर या चित्रपटातील जय हो या गाण्याला ऑस्कर पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. हे एक महत्त्वाची बाब गुलजार यांच्याविषयी. त्याचबरोबर उर्दू भाषेतील एकूणच हा पाचवा पुरस्कार ठरलेला आहे. ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे उर्दू भाषेतील पाचवा एकूण पुरस्कार आहे आणि हा 58वा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. यानंतर थोडक्यात रामभद्राचार्य ज्यांना गिरीधर मिश्र या नावाने ओळखलं जातं, त्यांचं मूळ नाव जे आहे गिरीधर मिश्र आहे. जन्माच्या 2 महिन्यानंतरच त्यांना आपलं अंधत्व त्यांना म्हणजे आलेलं होतं आणि 1988 पासून जगद्गुरू या नावाने ते ओळखले जातात आणि रामभद्राचार्य हे त्यांचं नाव त्या दिवसा म्हणजे 1988 पुढं या नावाने ते ओळखले जाऊ लागले. 2015मध्ये 100पेक्षा अधिक त्यांनी संस्कृत म्हणजे अभ्यास संस्कृतमध्ये लिखाण केलेलं आहे. 100पेक्षा अधिक पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणूनच त्यांना सर्वोच्च असा पद्मविभूषण जो पुरस्कार आहे भारत सरकारच्या वतीने देण्यात येतो, हा पुरस्कार 2015 या वर्षी त्यांना देण्यात आलेला होता. तर यानंतर ह्या काही त्यांच्याविषयीची माहिती आपण थोडक्यात मेन्शन केलेली आहेत. परीक्षेला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात यांच्याविषयी, तसेच ज्ञानपीठ पुरस्काराविषयी म्हणजेच पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत आणि एकूणच मराठी भाषेतील किती साहित्यिकांना हा पुरस्कार देण्यात आला हे देखील महत्त्वाचं आहे, ते आपण थोडक्यात अभ्यासूया. तर गुलजार आणि रामभद्राचार्य, गुलजार यांना संपूर्ण सिंह कालरा यांचं नाव आहे आणि त्यानंतर रामभद्राचार्य मगाशी आपण पाहिलं होतं गिरीधर मिश्र या नावाने ते ओळखले जातात. तर यांना हा पुरस्कार जो मिळाला, थोडक्यात पॉईंट्स नोट करून घेऊ त्यांच्याविषयी. कितवा पुरस्कार आहे हा? 58वा एकूणच हा पुरस्कार आहे. या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. प्रसिद्ध उर्दू कवी, गीतकार गुलजार आणि संस्कृतचे अभ्यासक जगद्गुरू रामभद्राचार्य 2024 या वर्षी या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. त्याचबरोबर हा पुरस्कार जो आहे तर तो कोणाच्या अध्यक्षतेखाली देण्यात आला होता या वर्षीचा पुरस्कार, हे एक महत्त्वाचा पॉईंट या अनुषंगाने आपण इथे मेन्शन केला, तो म्हणजेच प्रतिभा राय यांच्या समितीने हा पुरस्कारकर्त्यांची निवड केलेली आहे या वर्षी 2024 मध्ये. यानंतर यस, सुरुवातीला मेन्शन केलं होतं आपण की हा पुरस्कार जो आहे तो संस्कृत भाषेसाठी हा पुरस्कार एकूणच दुसऱ्यांदा देण्यात आलेला आहे आणि उर्दू भाषेसाठी एकूण पाचव्यांदा हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कारचं स्वरूप थोडक्यात नोट करून घेऊ. वाग्देवीची देवीची प्रतिमा आणि 11 लाख रुपये या पुरस्काराचं असं स्वरूप आहे. सन्मानपत्र आणि त्याचबरोबर सन्मानपत्र असं देण्यात येतं. पुरस्काराचं स्वरूप माहिती असणं गरजेचं आहे. साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च असे दोन एक पुरस्कार आहेत, एक साहित्य अकादमी पुरस्कार, दुसरा ज्ञानपीठ पुरस्कार. तर नुकताच हा पुरस्कार राष्ट्रीय स्तरावरचा महत्त्वाचा पुरस्कार देण्यात आलेला होता दोन व्यक्तींना, ते आपण पाहिलं आणि 11 लाख रुपये या पुरस्काराचं स्वरूप आहे. ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराची सुरुवात जी आहे तर 1961 या वर्षी या पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती. हा पुरस्कार जो आहे कोणातर्फे देण्यात येतो हे थोडक्यात पाहूया. तर हा पुरस्कार the times of इंडियाच्या जैन कुटुंबाच्या वतीनं हा पुरस्काराची सुरुवात झालेली होती. त्यांनी ट्रस्ट स्थापन केलं होतं. ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे त्याची घोषणा 1961 या वर्षी केली गेली होती. त्यानंतर पहिला पुरस्कार जो आहे तर तो पुरस्कार 1965, लक्षात घ्या घोषणा जी कधी करण्यात आली होती, स्थापना जी आहे पुरस्काराची 1961 आपण पाहिलं 1961 आणि पहिला पुरस्कार 1965 या वर्षी जी शंकर म्हणजे गोविंद शंकर कुरूप यांच्या उडा क्रुझलला हा पुरस्कार देण्यात आलेला होता. मल्याळम साहित्य होतं उडा क्रुझल नावाचं मी या ठिकाणी मेन्शन करतो. या साहित्याला हा पुरस्कार देण्यात आला होता. मराठी त्याचा अर्थ होतो बासरी, हे देखील माहिती असावं. तर 1965 मध्ये त्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. कुठलं? उड्डा क्रुझल मल्याळम साहित्य आहे. गोविंद शंकर कुरूप यांच्या साहित्याला हा पुरस्कार देण्यात आला होता. पुन्हा एकदा आपण मेन्शन केलेला आहे 11 लाख रुपये, सरस्वती देवीची कांस्य मूर्ती आणि त्याचबरोबर सन्मानपत्र या पुरस्काराचं स्वरूप आहे. ओके, महत्त्वाची माहिती आपण घेतोय, लक्षात घ्या सर्वांनी, ज्याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. या माहितीच्या आधारावर कसलाही प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर आपल्याला त्याचं उत्तर यात म्हणजे देता आलं पाहिजे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे या ठिकाणी. सो इथे एक ब्लँक स्क्रीन दिसते तुम्हाला, हे यासाठीच ठेवलेली आपण की आता या पुरस्काराच्या आपण लास्ट टप्प्यामध्ये आहोत. पहिला पुरस्कार कोणाला देण्यात आला, कितवा पुरस्कार आहे, पुरस्काराची पार्श्वभूमी आपण जाणून घेतलेली आहे, ज्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती नोट करून घेतली. यानंतर मराठीतील आतापर्यंत मराठीतील किती साहित्यिकांना हा पुरस्कार देण्यात आला हे माहिती असणं गरजेचं आहे. तर हे आपण पाहूया थोडक्यात.
एकूण एक 4 व्यक्ती आहेत मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते व्यक्ती, मराठी भाषेतील विजेते, मी असं टायटल देतो थोडक्यात, मराठी भाषेतील विजेते. तर कोणाला हा पुरस्कार मिळाला आणि त्यांच्या कोणत्या साहित्याला हे माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला. जास्त विचारलं जाऊ शकतं एक टप्पा म्हणजे आपल्या परीक्षेसाठी. तर किती मराठी भाषिक साहित्यिकांना हा पुरस्कार देण्यात आला, तर 4 हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कदाचित असाही प्रश्न असू शकतो, यापैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं नाही, त्या कारणाने 4 व्यक्तींची नावे माहिती असणं गरजेचं आहे. त्यांचं साहित्य मी तुम्हाला ॲडिशनल माहिती असावी या कारणाने इथे मेन्शन करेल, मात्र आपल्याला त्यांचं साहित्य किंवा कोणत्या वर्षी त्यांना पुरस्कार मिळाला हे काही गरजेचं नाही. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, 4 एक व्यक्ती आणि त्यांची नावे. पहिला आहे, पहिला मराठी भाषेतील साहित्य म्हणजे पुरस्कार कोणाला मिळाला, वि स खांडेकर यांना. वि स खांडेकर हे पहिले मराठी भाषेतील साहित्यिक आहेत ज्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. कधी देण्यात आलेला होता हे देखील महत्त्वाचं आहे. त्याआधी आपण त्यांचं साहित्य म्हणजे कशासाठी हा पुरस्कार मिळाला, ययाती या कादंबरीसाठी, आणि इयर होतं 1971. ओके, हे एक महत्त्वाचं त्यांच्याविषयीची माहिती शॉर्टमध्ये. तर लक्षात ठेवायचं नाव यांचं पहिले वि स खांडेकर. सेकंड वन वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावाने देखील ओळखलं जातं. आणि विशाखा हे त्यांचं विशाखासाठी त्यांना 1987 या वर्षी हा पुरस्कार देण्यात आलेला होता. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे मराठी व्यक्ती, मराठी भाषेसाठी हा पुरस्कार मिळाला होता. यानंतर तिसरा आहे क्रमांक विंदा करंदीकर. विंदा करंदीकर यांच्या अष्टदर्शनेसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे त्यांना. कविता संग्रह आहे अष्टदर्शने, आणि 2003 या वर्षी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल आपण माहिती घेतोय, लक्षात घ्या. आणि यानंतर चौथे सर्वात शेवटी भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ याकरिता हा पुरस्कार त्यांना 2014 या वर्षी देण्यात आला होता. एकूणच आपण पाहिलेला आहे 4 व्यक्तींना हा पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कसाही प्रश्न विचारला गेला ज्ञानपीठ पुरस्काराविषयी तर या माहितीच्या बाहेरचा तो प्रश्न नसणार आहे. ओके, मराठी व्यक्ती पाहिलेला आहे आपण, पुरस्काराची पार्श्वभूमी जाणून घेतली आणि या वर्षी 2024 मध्ये 58वा पुरस्कार कोणाला मिळाला हे देखील नोट केलेलं आहे. तर सर्वांनी ही माहिती व्यवस्थित नोट करावं आणि त्याचं रिव्हिजन करावं, जेणेकरून परीक्षेला जर प्रश्न विचारला गेला तर तो आपल्याला त्याचं उत्तर देता आला पाहिजे. ओके, यानंतर आपण पाहूया चित्र तुम्हाला दिसत असेल एका व्यक्तीचं, जे की खूप महत्त्वाचं आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, ते म्हणजेच चैत्राम पवार हे व्यक्ती आहेत. आणि पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र भूषणच्या धर्तीवरती एक पुरस्काराची घोषणा केलेली आहे. पहिलाच पुरस्कार आहे हा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार. पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार जो आहे तर तो चैत्राम पवार यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार जो आहे 3 मार्च रोजी 2024 मध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि या पुरस्काराबद्दल दोन चार पॉईंट जे आहेत ते लक्षात ठेवायचे, आपण ते नोट करून घेऊ. चैत्राम पवार यांच्याविषयीचे या व्यक्तीचं नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यानंतर हा जो पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे, तर वन तसेच वन्यजीव संवर्धन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याच्या बद्दल त्यांना कुठली ते बारीपाडा, तालुका साक्री, धुळे जिल्हा, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. येथील कार्यकर्ते चैत्राम पवार यांना राज्य शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण, हा पहिला वनभूषण पुरस्कार असल्या कारणाने महत्त्वाचा ठरतो, त्यामुळे आपल्याला त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर कोणाला देण्यात आला? चैत्राम पवार यांना. कोणत्या ठिकाणचे आहेत तेही लक्षात घ्या. बारीपाडा हा एक खेडेगाव आहे, साक्री तालुका आहे तो आणि धुळे जिल्ह्यामधला. या पुरस्काराचे स्वरूप आहे सन्मानचिन्ह, मानपत्र आणि हे एक रक्कम लक्षात ठेवायची आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार याबद्दलची आपण आपल्या नंतरच्या सेशनमध्ये माहिती घेणार आहोतच, जो की अशोक सराफ यांना देण्यात आला होता. 25 लाख रुपये आता त्या पुरस्काराची रक्कम आहे. तसेच महाराष्ट्र भूषणची मात्र 20 लाख रुपये हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. यानंतर महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार असलेल्या महाराष्ट्र भूषण या पुरस्काराच्या धर्तीवरतीच मगाशी उल्लेख केला होता हा पॉईंट, वनभूषण पुरस्कार देण्याची घोषणा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेली होती आणि त्याप्रमाणेच 3 मार्च 2024 रोजी हा पुरस्कार चैत्राम पवार यांना तो देण्यात आलेला आहे. बारीपाडा या ठिकाणी म्हणजे एकदम ओजाड, तिथं त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचे पाण्याची देखील अडचण होती आणि अशा ठिकाणाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि त्यांच्या कार्याची विशेष दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. यानंतर एक महत्त्वाचं आपण संमेलन पार पाडलेलं होतं, जसं की आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबद्दल आपल्याला माहिती आहे. महत्त्वाचं संमेलन ज्याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातात त्याबद्दल आपण माहिती आपल्या नेक्स्ट सेशनच्या माध्यमातून आपण घेणार आहोतच. त्याचप्रमाणे एक अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन जे आहे ते नुकतंच भरवण्यात आलेलं होतं, तर या संमेलनाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. एक महत्त्वाचे पॉईंट्स ज्याच्यावरती प्रश्न विचारतात ते मी इथे मेन्शन केले आणि त्याची माहिती आपण पुढे आता राईट डाऊन करणार आहोत. नोट डाऊन करायचं आहे आपल्याला, लक्षात घ्या. हे संमेलन जे आहे अखिल भारतीय मराठी शेतकरी संमेलन, ते एकूणच संमेलन होतं 11वं. ओके, त्याची सुरुवात जी झाली होती, मी इथं थोडंसं लिहितोय, सुरुवात या संमेलनाची झालेली होती 2015 या वर्षी. ओके, हे संमेलन 11वं होतं. ठिकाण कोणत्या ठिकाणी संमेलन पार पडलं हे परीक्षेत विचारलं जातं. तर ठिकाण जे आहे तर या संमेलनाचं ते संमेलन नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात करतो. नाशिक तालुका दिंडोरी आणि गाव जे आहे म्हणजे ज्या ठिकाणी संमेलन पार पडलं मोहाडी यामध्ये, या गावात मोहाडी या गावामध्ये दिंडोरी तालुक्यातील जिल्हा नाशिक या ठिकाणी शेतकरी अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत हे देखील प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. तर या संमेलनाचे अध्यक्ष होते, ते नोट करून घेऊ आपण, भानू काळे. ज्या जागा रिकाम्या ठेवलेल्या आहेत तिथे मी नाव नोट करून घेतो, नोट करतोय, तुम्ही सर्वांनी ते व्यवस्थित लिहावं. आणि उद्घाटक जे होते या संमेलनाचे नाना पाटेकर, अभिनेते नाना पाटेकर. नाना पाटेकर यांनी त्यांची जी काही नाम संघटना आहे त्या नामच्या वतीने त्यांनी या संमेलनाला त्या ठिकाणी 2 लाख रुपये देखील रक्कम दिलेली होती. स्वागत अध्यक्ष आहेत सह्याद्री फार्म्सचे विलास शिंदे हे स्वागत अध्यक्ष होते.
तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं, उद्घाटन कोणी केलं, संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत हे आपल्याला नोट करून घेणं गरजेचं ठरतं. महत्त्वाचं अखिल भारतीय मराठी साहित्य शेतकरी साहित्य संमेलन. यानंतर थोडक्यात ही माहिती घेतल्यानंतर क्रीडा घडामोडीकडे वळूया आपण. यावर्षी 2024 मध्ये अंडर 19 वर्ल्ड कप पार पडलेलं होतं. या स्पर्धेचं सर्वाधिक वेळा विजेतेपद जे आहे ते भारतीय संघानं पटकावलेलं आहे. त्यामुळे ही माहिती घेऊया आपण या स्पर्धेविषयी. आणि यावर्षी भारत उपविजेता ठरलेला होता आणि ऑफकोर्स तुम्हाला लक्षात येतच असेल, चॅम्पियन्स जे आहेत ऑस्ट्रेलियाच्या संघानं अंडर 19 वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये भारतीय संघाचा पराभव करीत या स्पर्धेचं चौथ्यांदा विजेतेपद मिळवलेलं होतं. तर या स्पर्धेविषयी एकूणच माहिती घेऊया. या स्पर्धेत केलेली उल्लेखनीय कामगिरी, कितवी स्पर्धा आहे, त्याचबरोबर या स्पर्धेत सहभागी संघ कोण होते, विजेता उपविजेता एकूणच, आणि तसेच आगामी स्पर्धा कोणत्या ठिकाणी भरवण्यात येणार आहे, स्पर्धेत सर्वाधिक विजेतेपद यस भारताने पटकावलेलं तर ते किती वेळा आहे ते देखील आपण पाहूया. ओके, चॅम्पियन्स ऑस्ट्रेलिया ठरलेलं आहे. तर नेक्स्ट वन विजेता यस 19 वर्षाखालील अंडर 19 वर्ल्ड कप जे स्पर्धा होती, आंतरराष्ट्रीय स्तरावर टेनिसच्या स्पर्धा आहेत, क्रिकेटच्या आहेत, फुटबॉलच्या आहेत, त्या आपल्याला अभ्यासणं गरजेचं ठरतं. त्या कारणाने अंडर 19 वर्ल्ड कप बद्दलची आपण माहिती घेऊया. या ठिकाणी विजेता ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियाने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. उपविजेता भारत, भारताचा पराभव करीत या स्पर्धेत त्याने विजेतेपद मिळवलं. वेगबे हा ऑस्ट्रेलिया संघाचा कर्णधार, उदय सहारन हा भारतीय संघाचा कर्णधार, उदय सहारन. स्पर्धा होती ही एकूणच 15वी. ओके, कितवी स्पर्धा होती या वर्षी पार पडलेली, हे बारीक सारीक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. एखादा दुसरा प्रश्न कसाही विचारला गेला फिरून तर आपल्याला त्याचं उत्तर येणं गरजेचं आहे. त्या कारणाने आपण डिटेलमध्ये अभ्यासतोय. तर 15वी स्पर्धा होती ही. तसेच ठिकाण जे आहे, या स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या, अंडर 19 वर्ल्ड कप स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडल्या तर दक्षिण आफ्रिका. अंतिम सामना कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता तर बेनोनी. बेनोनी या ठिकाणी झालेल्या सामन्यामध्ये भारतीय संघाचा ऑस्ट्रेलिया संघाने पराभव केलेला होता. यानंतर सहभागी संघ होते एकूणच 16 संघांनी सहभाग नोंदवलेला होता. आणि या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करणारे आणि सामन्यात सर्वोत्तम कामगिरी करणारे हे देखील पाहू. अंतिम सामन्यामध्ये बियर्डमन हा जो खेळाडू होता, महाली बियर्डमन याने सर्वोत्तम कामगिरी केली होती. याला मॅन ऑफ the match ज्याला म्हणतात तर या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं होतं. आणि मालिकावीर जो आहे तर क्वेना माफाका हा दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू आहे, क्वेना माफाका, आणि याने 21 बळी, सर्वाधिक बळी त्याने घेतलेल्या होत्या. उदय सहारण भारताच्या खेळाडूने 379 धावा बनवल्या होत्या या स्पर्धेमध्ये, जे की सर्वाधिक होत्या. आणि मालिकावीर क्वेना माफाका हा खेळाडू आहे, 21 बळी मिळवत त्याने मॅन ऑफ the series याला म्हणतात तर ते त्याने पटकावलेलं होतं मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार. सर्वाधिक धावा मगाशी उल्लेख केला होता, या ठिकाणी आपण पाहूया. येस, सर्वाधिक धावा उदय सहारण भारताचा हा होता खेळाडू, 379 धावा त्याने तब्बल फटकावलेल्या बनवलेल्या होत्या. आगामी स्पर्धा महत्वाची लक्षात घ्या, अंडर 19 वर्ल्ड कप. आता ही स्पर्धा आपल्याला माहिती असतं, आपण त्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस आफ्रिकेत ही स्पर्धा पार पडलेली होती. तसेच आगामी स्पर्धा जी आहे तर ही नामिबिया या देशामध्ये होणार आहे, झिम्बाब्वे आणि नामिबिया.
हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पहिली स्पर्धा जी आहे तर 1988 या वर्षी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ऑस्ट्रेलियानं या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं आणि ऑस्ट्रेलिया या देशात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर पहिली स्पर्धा ही माहिती आपण नोट केलं 1988. सर्वाधिक वेळा विजेतेपद अंडर 19 या स्पर्धेचं कोणी जर जिंकलेलं असेल, कोणी पटकावलं असेल तर तो विक्रम जो आहे तो भारताच्या नावाने आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. तर किती वेळा सर्वाधिक वेळा विजेतेपद? 5 वेळा. कोणी? भारत. यस. याच्यानंतर तुम्हाला कधी जिंकलेलं आहे हे माहिती पाहिजे असेल ते नोट करू शकता. 2002 मध्ये भारत पहिल्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं. त्यानंतर सॉरी 2000 मध्ये, त्यानंतर 2000, यस 2008 मध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली आता भारतीय संघाचा स्टार खेळाडू आहे ते माहिती आहे आपल्याला. 2008, त्यानंतर 2012, 2018 आणि त्यानंतर 2022 यावर्षी भारताने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. ओके, 2000, 2008, 2, 3, 4 आणि 5, तब्बल 5 वेळा भारतीय संघाने या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं आहे. हे सर्वात थोडक्यात माहिती या स्पर्धेविषयी. जर क्रीडा घडामोडीमध्ये अंडर 19 वर्ल्ड कप विषयी विचारलं गेलं तर या स्पर्धेविषयीची माहिती असणं गरजेचं आहे. यानंतर पुढे एक आणखी एक क्रीडा घडामोडी आपण पाहूया. 4 एक ग्रँड स्लॅम स्पर्धा असतात ज्या की जास्त परीक्षेत जास्त करून परीक्षेला क्रिकेटपेक्षाही टेनिसच्या स्पर्धेविषयी विचारलं जातं. मागच्या काही प्रश्नपत्रिका आपण पाहिलं तर लक्षात येऊन जाईल आपल्या. तर ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा 4 ग्रँड स्लॅम्सपैकी वर्षातील पहिली ग्रँड स्लॅम स्पर्धा असणारी ऑस्ट्रेलियन ग्रँड स्लॅम स्पर्धा, तर या स्पर्धा संपन्न झाल्या होत्या जानेवारी महिन्यामध्ये आणि या स्पर्धेचं पुरुष एकेरीतलं विजेतेपद कोणी पटकावलं आणि महिला एकेरीचं, हे एवढं माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण थोडक्यात माहिती घेऊ या स्पर्धेविषयी, अगदी खोलात न जाता. तुम्हाला चित्रात दिसत असतील दोन एक खेळाडू आहेत. पुरुष खेळाडू जो तुम्हाला दिसतो या ठिकाणी यानिक सिन्नर हा जो इटलीचा खेळाडू आहे याने या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलेलं होतं. ग्रँड स्लॅम स्पर्धा प्रमुख स्पर्धा पहिली स्पर्धा. आणि दुसरी जी स्पर्धा आहे म्हणजे या स्पर्धेमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद जे आहे चित्रात दिसते तुम्हाला ती खेळाडू, तिचं नाव आहे अरेना सबालेंका, बेलारूस या देशाची ही खेळाडू आहे आणि या खेळाडूने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं. तर थोडक्यात माहिती घेऊ पुन्हा एकदा याविषयीची. लक्षात घ्या, विजेता उपविजेता जास्त महत्वाचा आहे. पुरुष एकेरीमध्ये या स्पर्धेचा विजेता ठरलेला होता, मगाशी उल्लेख केला होता, त्याचं नाव यानिक सिन्नर. ओके, हा कुठल्या देशाचा आहे हे देखील विचारलं जातं परीक्षेत. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा यानिक सिन्नर हा कोणत्या देशाचं प्रतिनिधित्व करतो असाही प्रश्न आला तर आपल्याला त्याचं उत्तर यावं, इटली या देशाचा आहे. आणि उपविजेता डॅनियल मेदवेदेव हा जो खेळाडू आहे तर हा खेळाडू रशिया या देशाचा आहे. याचा पराभव करीत वर्षातल्या पहिल्या ग्रँड स्लॅम स्पर्धेचे विजेतेपद यानिक सिन्नर याने पटकावलेलं होतं. तसेच महिला एकेरीतलं आपण माहिती घेऊ. विजेती मगाशी चित्रात आपण पाहिलेलं आहे, तर विजेते ठरलेली होती या ठिकाणी अरेना सबालेंका.
अरेना सबालेंका ही कोणत्या देशाची आहे? बेलारूस. कोणाचा पराभव करून तिने या स्पर्धेचे विजेतेपद मिळवलेलं आहे? तर उपविजेती ठरलेली आहे क्वेनवेन झेंग ही जी खेळाडू आहे तर ती चीन या देशाची खेळाडू आहे. ओके, तर चीनच्या खेळाडूचा पराभव करीत या स्पर्धेचे विजेतेपद तिने पटकावलेलं होतं. महत्वाची माहिती आपण स्पर्धेविषयी घेत असताना आणखीन एक विक्रम रचला गेला आहे भारतीयाच्या द्वारे, त्या कारणाने देखील महत्वाची स्पर्धा ठरते वर्षातील पहिली ग्रँड स्लॅम स्पर्धा. तर भारताच्या पुरुष दुहेरीमधील पहिलंच विजेतेपद जे आहे रोहन बोपन्ना या खेळाडूने पटकावलेलं आहे ऑस्ट्रेलियाच्या मॅथ्यू एबडेनच्या साथीनं. हा जो दुसरा खेळाडू दिसतोय ऑस्ट्रेलिया संघाचा आहे मॅथ्यू एबडेन, याच्या साथीनं पुरुष दुहेरीमधलं विजेतेपद जे आहे तर रोहन बोपन्नानं पटकावलेलं आहे, जे की याआधी त्याने महिलाच्या साथीत एक विजेतेपद पटकावलेलं होतं स्पर्धा या म्हणजे ग्रँड स्लॅम स्पर्धेचं दुहेरीमध्ये. मात्र पुरुष खेळाडूच्या साथीत पहिल्यांदाच जर रोहन बोपन्नाने विजेतेपद पटकावलेलं आहे तर ते कोणाच्या साथीनं? मॅथ्यू एबडेन ऑस्ट्रेलिया संघाचा हा खेळाडू आहे. थोडक्यात माहिती या स्पर्धेविषयी घेतलेली आहे. रोहन बोपन्ना या जोडीनं, सॉरी बोपन्ना एबडेन या जोडीनं. तर परीक्षेत काय विचारतात, प्रश्न कसा असतो, पुरुष दुहेरीत भारताच्या रोहन बोपन्नाने जे विजेतेपद पटकावलेलं आहे तर कोणाच्या साथीनं? तर मॅथ्यू एबडेन हे नाव लक्षात ठेवायचं आपल्याला. कोणत्या देशाचा आहे तो? तर ऑस्ट्रेलिया देशाचा आहे. या जोडीनं इटलीच्या सिमोन बोलेल्ली आणि आंद्रेया वावसोरी या जोडीचा पराभव करीत विजेतेपद पटकावलेलं आहे. तर ऑस्ट्रेलियात पुरुष दुहेरीचं विजेतेपद मिळवणारा दुसरा भारतीय खेळाडू ठरला आहे. यापूर्वी लिएंडर पेसनं राडेक स्टेपनकीच्या साथीने 2012 मध्ये या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं होतं. इतकं खोला जायचं नाही, फक्त ॲडिशनल माहिती आपल्याला ठिकाणी मेन्शन केलेली आहे. मात्र या ठिकाणी मॅथ्यू एबडेनच्या साथीत रोहन बोपन्नाने विजेतेपद पटकावलेलं आहे आणि मॅथ्यू एबडेन हा ऑस्ट्रेलिया देशाचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर रोहन बोपन्ना आपल्या कारकिर्दीतलं दुसरं ग्रँड स्लॅम जेतेपद पटकावलं होतं. मग आपण पाहिलं होतं तर त्या खेळाडूचं नाव गॅब्रिएला डाब्रोस्की ही फ्रेंच म्हणजे कॅनडाच्या डॅब्रोला गाब्रोस्कीच्या साथीत फ्रेंच ओपन स्पर्धेचं मिश्र दुहेरीत त्याने विजेतेपद पटकावलं होतं. आणि पुरुष दुहेरीचा विचार केला तर पहिल्यांदाच यानिक सिनरच्या सॉरी मॅथ्यू एबडेनच्या साथीने त्याने विजेतेपद मिळवलेलं आहे. आणि एकूणच किती तर दुसरं विजेतेपद. ओके, यानंतर आपण थोडक्यात माहिती घेऊ ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. वर्षातली पहिली ग्रँड स्लॅम स्पर्धा 4 ग्रँड स्लॅमपैकी, तर याची सुरुवात जी आहे तर पहिल्यांदा आपण सुरुवात पाहू. 1905 या वर्षी सुरुवात झालेली आहे. 2024 या वर्षातली स्पर्धा किती होती? एकूणच 112वी एडिशन होती त्याची. आणि स्पर्धा जी आहे कोणत्या कोर्टवर खेळवली जाते असे जर परीक्षेला विचारलं गेलं, एकूणच वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न, तर हार्ड कोर्टवरती स्पर्धा जी आहे ती भरवली जाते, खेळवली जाते. महत्त्वाचे 3 पॉईंट. सुरुवात कधी? 1905, 24ची 112वी एडिशन होती याची, म्हणजे 12वी स्पर्धा होती आणि हार्ड कोर्टवरती स्पर्धा खेळवली जाते. ओके, सर्वांनी नोट करून घ्यावा. तर एकूणच ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेबद्दल परीक्षेत एखादा दुसरा प्रश्न विचारला गेला तर आपली ही माहिती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यानंतर आपण नेहमीप्रमाणेच मागच्या वेळेस आपण जानेवारी या महिन्यातला दिनविशेष पाहिलेलं होतं, तर यावर्षी यानंतर आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये फेब्रुवारी महिन्यातल्या दिनविशेष म्हणजे भरपूर दिनविशेष असतात, मात्र परीक्षाभिमुख दिनविशेषचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये पहिला सुरुवात करूया आपण जानेवारीच्या नंतर आपल्याला डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचे आहेत. सर्वांनी व्यवस्थित त्याचं रिव्हिजन करावं. येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण काही टेस्ट सिरीज जे घेणार आहोत त्यामध्ये हे दिनविशेष तुम्हाला उपयुक्त ठरतील आणि परीक्षेलाही कोणत्याही स्पर्धा परीक्षेला, पोलीस भरती तर आहेच आहे, मात्र इतर स्पर्धा परीक्षांची तयारी कोणी करत असाल तुम्हाला हे सर्व दिनविशेष एकत्रितरित्या तुमच्या ठिकाणी तुमच्याकडे असणार आहेत आणि तुम्हाला ते नेहमीच उपयुक्त ठरतील. तर 1 फेब्रुवारी रोजी पाहूया, स्टार्ट करू आपण. तटरक्षक दल दिन म्हणून तो साजरा केला जातो. इंडियन कोस्ट गार्ड जो आहे तर तटरक्षक दिन, सागरी किनाऱ्याचं संरक्षण करण्याकरिता 1 फेब्रुवारी हा दिवस जो आहे तटरक्षक दल दिन म्हणून तो साजरा केला जातो. 2 फेब्रुवारी पाणथळ दिन, पाणथळ दिन हा साजरा केला जातो. Next cancer day 4 February cancer दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या परीक्षेमध्ये एखाद्या दिवसाचं डिटेलमध्ये विचारलं जात नाही, दिनविशेष म्हणजे सरळ सरळ कोणता दिवस कधी साजरा केला जातो असा प्रश्न असतो. प्रामुख्याने तेच आपल्याला अभ्यासायचं आहे. त्या कारणाने 4 फेब्रुवारी कॅन्सर दिन हा आहे. यानंतर 10 फेब्रुवारी जागतिक कडधान्य दिन. ओके, 10 फेब्रुवारी रोजी तो साजरा केला जातो. यानंतर 13 फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिन. इथे कन्फ्युजन होतं, मी थोडक्यात त्याचं विश्लेषण करतोच. आधी आपण दिन पाहूया. 13 फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिन आणि त्याचबरोबर जागतिक रेडिओ दिन. ओके, जागतिक रेडिओ दिन देखील 13 फेब्रुवारीला साजरा केला जातो. कन्फ्युजन काय होतं तुमच्या लक्षात आलं असेल, ज्यावेळेस मी महिला दिन म्हटलं काही जणांना माहिती असेल की अरे महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च रोजी साजरा केला जातो, हे बऱ्याच जणांना माहिती असतं. मात्र इथे कन्फ्युजन काय होतं, प्रश्नामध्ये जर राष्ट्रीय जर असेल, राष्ट्रीय महिला दिन उल्लेख असेल तर 13 फेब्रुवारी आन्सर अपेक्षित आहे. सरोजिनी नायडू यांचा जन्मदिन असतो आणि तो दिवस जो आहे तर भारत सरकारच्या वतीने राष्ट्रीय महिला दिन म्हणून तो साजरा केला जातो. जागतिक स्तरावर मात्र आंतरराष्ट्रीय महिला दिन जो आहे तर तो 8 मार्च रोजी साजरा केला जातो. तर इथे कन्फ्युजन होत देण्याचं कारण नाहीये. आलं लक्षात? क्लिअर सर्वांना? 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, 13 फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिन आणि त्याच दिवशी जागतिक रेडिओ दिन देखील साजरा केला जातो. यानंतर नेक्स्ट पाहूया आपण. येस, काही महत्त्वाचे दिनविशेष पाहत असतानाच 20 फेब्रुवारी या ठिकाणी जागतिक सामाजिक न्याय दिन. इथे एक कन्फ्युजन होतं, थोडंसं मी स्पष्ट करतोच. तर कोणाची जयंती सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो? काही जणांनी अभ्यासला असेल तर लक्षात आलं असेल तुमच्या चटकन. सामाजिक न्याय दिन जो आहे राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिन म्हणजे 26 जून जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वतीने तो सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र जागतिक असा उल्लेख असेल प्रश्नामध्ये तर 20 फेब्रुवारी हे आन्सर असणार आहे. ओके, सामाजिक न्याय दिन ज्यावेळेस जून महिन्यातले दिन विशेष येतील आपण त्यावेळेस त्या अभ्यासू, त्याबद्दलची माहिती घेऊयाच. मात्र जागतिक सामाजिक न्याय दिन हा 20 फेब्रुवारी रोजी. यानंतर 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. येस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. त्यानंतर 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन.
आणि त्यानंतर 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन. आणि लास्ट वन 28 फेब्रुवारी महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या, 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. तर परीक्षेला बऱ्याचदा प्रश्नपत्रिका अभ्यासला असाल मागच्या तुम्ही कुठल्याही जिल्ह्याच्या वगैरे, तुम्हाला माहिती असणार आहे राष्ट्रीय विज्ञान दिन बऱ्याचदा परीक्षेत हा प्रश्न विचारून झालेला आहे. त्या अनुषंगाने शेवटचा दिन विशेष फेब्रुवारी महिन्यातला महत्त्वाचा ठरतो. या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिन जो आहे तर तो 28 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. ओके, चला तर मग आपण या दिनविशेष सहित आजच्या भागात इथेच थांबणार आहोत. काही महत्त्वाच्या घडामोडी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. येणाऱ्या भागात देखील चालू घडामोडींचा अभ्यास करीत असताना आपल्याला परीक्षाभिमुख म्हणेल मी या ठिकाणी, कारण परीक्षाभिमुख चालू आपण वाचत असताना बरंच अवांतर वाचत असतो, मात्र जे परीक्षेला जास्त विचारलं जाऊ शकतं त्या घडामोडींचा अभ्यास करणं गरजेचं ठरतं. त्याच बाबी आपण हेरून तुमच्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्याचा चांगल्या प्रकारे अभ्यास करावा आणि रिव्हिजन सर्वांनी मात्र आवर्जून करावा. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये अधिकच्या चालू घडामोडीसह. Thank you so much.